खालापूर तालुक्यातील खोपोली पाली मार्गावरील इमॅजिका पार्कसमोर नव्याने उभारण्यात आलेल्या पोलीस चौकीचे उद्घाटन रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक आँचल दलाल यांच्या हस्ते करण्यात आले आहे. यावेळी खालापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन पवार यांनी या पोलीस चौकीच्या स्थापनेमागील गरज आणि वैशिष्ट्ये स्पष्ट केलेत. खालापूर पोलीस ठाण्याची हद्द अकरा किलोमीटर असून मुख्य पोलीस ठाणे नऊ किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे इमॅजिका परिसरात वाढत्या गर्दी, वाहतूक व उद्योगवाढ लक्षात घेता स्वतंत्र पोलीस चौकीची गरज भासत होती. वावोशी पोलीस दूरक्षेत्राच्या अंतर्गत हा परिसर येत असला तरी तेथून पोहोचण्यासाठी वेळ लागत असल्याने स्थानिकांसह पर्यटकांच्या सुरक्षेची समस्या निर्माण होत होती. शिवाय या परिसरात बारा मोठ्या कंपन्या, फार्म हाऊसेस तसेच उंबरखिंडसारखे ऐतिहासिक स्थळ असल्याने पर्यटकांचीही वर्दळ असते. इमॅजिका येथे हंगामात दररोज दहा हजाराहून अधिक पर्यटक येतात. त्यामुळे नव्याने सुरू झालेल्या या पोलीस मदत केंद्रामुळे अकरा गावांना थेट मदत मिळणार असल्याचे सचिन पवार यांनी सांगितले. या प्रसंगी बोलताना पोलीस अधीक्षक आँचल दलाल यांनी पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या कार्याची प्रशंसा केली. कठीण परिस्थितीतही संयमाने आणि शिस्तबद्ध पद्धतीने काम करण्याची त्यांची पद्धत सर्वांसाठी प्रेरणादायी आहे, असेही त्या म्हणाल्या.
असते. अ, कुठलाही आयोजन असलं तर हेल्प फाउंडेशन तिथे असते, आपले पत्रकार बंधू तिथे असतात. अ, पोलीस पाटील अ, जे आहे त्यांच्या पूर्ण जिल्ह्यात एकदम वेगळी युनिफॉर्म आहे, ते लांबूनच दिसतात इथले पोलीस पाटील. तर I think याच्या श्रेय जे आहे ते इथली टीमला जात आहे की आपली जे अ, अ, पवार साहेबांची टीम आहे त्यांनी खूप चांगली रीती सर्वांशी संपर्क ठेवलेला आहे. अ, पवार साहेबांकडनं मलाही प्रेरणा मिळते की कितीही टेन्स सिच्युएशन जरी असली तर ते खूप संयमाने आणि अ, अ, त्यांच्या वागणूक असते. अ, बरेच वेळा आम्हाला वरून सांगावं लागते इन्चार्जेसला की तुम्ही येथे चौकी करा, तिथे तुमची पोलीस प्रेझेन्स वाढवा. पण अ, हे पवार साहेबांच्या अ, कौतुकचा विषय आहे की त्यांनी स्वतःहून पुढाकार घेतला आणि जसं ते म्हटले की लोकांची पण मागणी होती, मग इमॅजिका सोबत यांनी एक कोऑर्डिनेशन करून ही चौकी बांधलेली आहे.
यावेळी या उद्घाटन प्रसंगी खालापूर पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल, खोपोली पोलीस निरीक्षक सचिन हिरे, रसायनी पोलीस निरीक्षक संजय बांगर, वावोशी दूरक्षेत्राचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष आवटी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रमोद पाटील, राजेंद्र पाटील, पोलीस हवालदार आर गायकवाड, पोलीस नाईक बांगर, पोलीस शिपाई व्ही शिंदे लोखंडे, ॲडलॅब इमॅजिकेच्या कर्मचारी, पोलीस पाटील, ग्रामस्थ उपस्थित होते. सम्राट मराठी LIVEसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.